नमस्कार मित्रांनो, निमिषार्धाच्या दोन हजार चोवीसच्या पहिल्याच व्हिडिओत मी आपलं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. नवीन वर्षाची सुरुवात क्रिकेटच्या दृष्टीने म्हणाल तर भारताची अतिशय चांगली झाली म्हणता येईल, कारण केपटाऊन कसोटी आपण जिंकलो. पण त्या केपटाऊन कसोटीबद्दलच मला जरा थोडंसं बोलायचं आहे, कारण कसोटी सामना आपण जिंकलो खरा, पण दीड दिवसात संपला. हे जर का भारतात झालं असतं तर एव्हाना रान उठलं असतं. म्हणजे सगळ्या गोऱ्या देशांनी भारतीय खेळपट्ट्या, त्यांची परिस्थिती आणि एकंदरीत प्रचंड मोठे मोठे लेख लिहून टीका करून एव्हाना you know टीकेची झोड उठवली असती. त्यामुळे काल रोहित शर्मा जे प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाला ते तंतोतंत खरं आहे, त्याबद्दल त्याचं पहिलं अभिनंदन. कारण भारतात जर काही झालं असतं तर वेगळा न्याय, साऊथ आफ्रिकेत झालं तर वेगळा न्याय. इनफॅक्ट जेव्हा ही कसोटी चाललेली होती तेव्हा ते जणू काही गर्वाने सांगत होते, केपटाऊनला या साली न्यूझीलंडविरुद्ध एवढ्या कमी धावा झाल्या, या दिवशी एकवीस बळी एका दिवशी गेले, तेवीस बळी एका दिवशी गेले, हा रेकॉर्ड इक्वल झाला. हा रेकॉर्ड आहे? कसोटी सामन्यात तेवीस बळी एका दिवशी जातात, याचा अर्थ नक्कीच काहीतरी खेळपट्टीत गडबड आहे. वेगवान खेळपट्टी वेगवान खेळपट्टी सगळं मान्य आहे, पण वेगवान खेळपट्ट्या जगाच्या पाठीवर कुठे नाही आहेत. म्हणजे तुम्ही पर्थला घ्या किंवा बाकीच्या ठिकाणी घ्या, अगदी अगदी आपल्या मुंब भारतात मोहालीला घ्या, वेगवान खेळपट्टी असली तरी सामना कमीत कमी तीन ते चार दिवस तरी चालला पाहिजे. त्यामुळे याला काय रेटिंग देत आहे हे नक्कीच बघणं औत्सुक्याचं ठरेल. कारण जर का हे रेटिंग समाधानकारक दिलं तर आपण शंभर टक्के म्हणू शकतो की ही I C सीची काय म्हणतात ते गोऱ्या संघांना किंवा गोऱ्या क्रिकेट संघटनांना पाठीशी घालायची प्रवृत्ती पुन्हा एकदा दिसून येईल. त्यामुळे या खेळपट्टीचं रेटिंग हे खराबच असलं पाहिजे, कारण <coughs> दोन्ही संघात एवढे वाईट फलंदाज नक्कीच नाहीत की जे असे पटापट धारातीर्थी पडतील. कुणीतरी बचाव करेल की मार्करमने कसं सेंचुरी मारली तर मी खेळपट्टी वाईट नव्हती, तर तसं नाही आहे. मार्करमने सेंचुरी मारली, चांगला खेळला मान्य आहे, पण पहिल्या डावात विराट कोहलीसुद्धा खेळत होता चांगला, जर का त्याला साथ मिळाली असती दुसरीकडनं तर. पण खेळपट्टी ही खराबच होती, कारण चेंडू अनइवन बाउन्स होता, चेंडूचा टप्पा पडल्यावर चेंडू कुठेही येत होता. मी अक्षरशः मी म्हणेन की अशा खेळपट्टीवर उभं राहून चेंडू लागून जखमी होण्यापेक्षा बाद होणं परवडलं अशी जर का धारणा फलंदाजांची असती तर काहीही चूक नाही म्हणता येणार, कारण शेवटी सर सलामत तो पगडी पचास. त्यामुळे या खेळपट्टीचं रेटिंग हे खराबच असलं पाहिजे. तर आता बघूया काय होतं आहे ते, कारण एकंदरीत भारतातल्या खेळपट्ट्यांना वेगळा न्याय. आणि मी मला आठवतं आहे ती वानखेडेची कसोटी ज्या मुरली कार्तिकने ऑस्ट्रेलियाला गुंडाळलं होतं आणि असाच सामना झाला, तेव्हा केवढा उहापोह झाला होता की खेळपट्टी बेकार आहे, अंडर प्रिपेअर्ड आहे, हे आहे ते आहे. आणि आता हे काय आहे मग, दीड दिवसात कसोटी सामना संपतो. तर त्यामुळे भारताची सुरुवात चांगली झाली आहे, पण हा विजय मी म्हणेन मनासारखा नव्हता. कारण त्याचं पहिलं एक कारण म्हणजे डीन एल्गर हा ज्या हंगामी करणार होता त्याने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी का घेतली हे एक मोठं कोड आहे. कारण भारतीय संघ सामना हरला होता आधीचा, त्याच्यातनं ते डायरेक्टली हा सामना खेळायला आले होते. त्यामुळे त्या मानसिकतेत असताना त्यांच्यावर उत्तम जलदगती गोलंदाजी असताना त्याचा दबाव टाकणं हे गरजेचं होतं. भारताला फलंदाजी देणं गरजेचं होतं, पण त्याने फलंदाजी घेऊन स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि तिथून सामना फिरला. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेच्या काही चुकासुद्धा आपल्या पथ्यावर पडल्या. खेळपट्टीचा खराब खेळपट्टीचा वापर मी म्हणेन सिराज आणि बुमराने जास्ती चांगला केला, त्यामुळे भारत सामना जिंकला. त्याबद्दल भारताचं अभिनंदन. पण मला त्याहून जास्ती अभिनंदन करायचं ते रोहित शर्माचं, कारण त्याने हे बोलून दाखवलं प्रेस कॉन्फरन्समध्ये कुणाचीही तमा न बाळगता की आता तुम्ही काय कराल. त्यामुळे बघूया खेळपट्टीचं काय रेटिंग होतं आहे. पण भारतीय क्रिकेटच्या दृष्टीने दोन हजार चोवीसची सुरुवात चांगली झाली आहे, त्याबद्दल अभिनंदन. आजच दोन हजार चोवीसच्या विश्वचषकाचं वेळापत्रक बाहेर पडलं आहे. अमेरिका आणि कॅरेबियनमध्ये होणारा हा जूनमधला. त्यामुळे आपल्याकडे सहा महिन्यात पुन्हा एकदा विश्वचषकाचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणाऱ्या भारतीय संघ या विजयी सुरुवातीनंतर दोन हजार चोवीसच्या अशीच विजयी पताका फडकवत दोन हजार चोवीसचा ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकही जिंकू दे अशीच आपण आशा व्यक्त करूया आणि भेटत राहूया. आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सबस्क्राईबचं बटन खाली दिसेलच, तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.